Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील धगाडी बाबाजवळ गॅस टाक्या घेऊन जाणारा मालवाहू ट्रक पलटीत झाला. या अपघातामध्ये चालक जखमी झालाय. तर यावेळी ट्रकमधील सर्व गॅस टाक्या महामार्गावर विखुरल्या होत्या. पुणे जिल्ह्यातील चाकण येथून सचिन विजय दौंडकर हे ट्रकमधून गॅस टाक्या घेऊन संगमनेरच्या दिशेनं चालले होते. मंगळवारी सकाळी 7च्या सुमारास महामार्गावरील धगाडी बाबाजवळ आले असता त्याच दरम्यान नाशिक पुणे लेनवर ट्रकचा पुढील उजवा बाजूचा टायर फुटून चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटलं आणि ही ट्रक थेट दुभाजकावर पलटी झाली. यामध्ये चालक सचिन दौंडकर हे जखमी झालेत. तर पाठीमागून वाहनं येत नसल्यामुळं मोठी दुर्घटना टळली आहे. ट्रक पलटी झाल्यामुळं महामार्गावर सर्वत्र गॅस टाक्या विखुरल्या होत्या. यामुळं थोड्याफार प्रमाणामध्ये वाहतुकीला अडथळाही निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच डोळासणे महामार्गाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सुनील साळवे, मनीष शिंदे, उमेश गव्हाणे, नंदू बर्डे, संजय मंडलिक, पंढरीनाथ पुजारी, नारायण ढोकरे यांच्यासह हिवरगाव पावसा टोलनाक्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर स्थानिक नागरिकांच्या मदतीनं महामार्गावर पडलेल्या गॅस टाक्या बाजूला घेत वाहतूक सुरळीत केली गेली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.